नमस्कार मित्रांनो, आज आठ सप्टेंबर संभाजीनगर विभागातील धरणातील पाणीसाठ्याबाबतचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. संभाजीनगर विभागातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग होत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण महाराष्ट्र डॅम्स इन्फॉर्मेशन हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. एक, जायकवाडी प्रकल्प. जायकवाडी प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला पंच्याण्णव पॉईंट एकेचाळीस टक्के इतका आहे. दोन, निम्न दुधना प्रकल्प. निम्न दुधना प्रकल्पातील पाणीसाठा पंच पंच्याहत्तर पॉईंट झिरो पाच टक्के इतका आहे. तीन, येलदरी प्रकल्प. येलदरी प्रकल्पातील पाणीसाठा सत्तर पॉईंट तीस टक्के इतका आहे. चार, सिद्धेश्वर प्रकल्प. सिद्धेश्वर प्रकल्पातील पाणीसाठा शंभर टक्के इतका आहे. पाच, माजलगाव प्रकल्प. माजलगाव प्रकल्पातील पाणीसाठा चौतीस पॉईंट तेरा टक्के इतका आहे. सहा, मांजरा प्रकल्प. मांजरा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला त्र्याहत्तर पॉईंट एकवीस टक्के इतका आहे. सात, पैनगंगा प्रकल्प. पेनगंगा प्रकल्पातील पाणीसाठा अठ्ठ्याण्णव पॉईंट बारा टक्के इतका आहे. आठ, मानार प्रकल्प. मानार प्रकल्पातील पाणीसाठा शंभर टक्के इतका आहे. नऊ, निम्न तेरणा प्रकल्प. निम्न तेरणा प्रकल्पातील पाणीसाठा एकाहत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के इतका आहे. दहा, विष्णुपुरी प्रकल्प. विष्णुपुरी प्रकल्पातील पाणीसाठा पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतका आहे. अकरा, सीना कोळेगाव प्रकल्प. सीना कोळेगाव प्रकल्पातील पाणीसाठा चाळीस पॉईंट नव्वद टक्के इतका आहे. संभाजीनगर विभागातील धरणातील अपडेट पाहण्यासाठी आपण महाराष्ट्र डॅम्स इन्फॉर्मेशन हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.